बायको असते चंदन, झिजून पसरवते गंध.
वा वा वा.
ज्याला ज्याला बायको आहे त्यांनी टाळ्या वाजवा, ज्याला ज्याला नाहीये त्यांनी होणाऱ्या बायकोसाठी वाजवा. बायको असते चंदन, झिजून पसरवते गंध, दिवा होऊन संसाराचा ती तेवत असते मंद. सासू सासरे ननंदीर सारांनाच ठेवते जोडून, परक घर आपलं करते माहेर येते सोडून. दिवस रात्र डोळ्यात ती जमते संसाराचं हित, संसार सोडून एक दिवसही लागत नाही तिचं माहेरात चित. टाका टाका टाकून शिवते जरी असेल फाटका, टाका टाका टाकून शिवते जरी असेल फाटका, आणि ती असते घरी म्हणून संसार होतो नेटका.
क्या बात. वा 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 वा.
रांधा वाढा जेवण सारं एक हाती करते, रांधा वांधा जेवण सारं एक हाती करते, आणि घर घर होण्यासाठी मर मर करते.
क्या बात है.
पहाडासारखा.